जय हिंद मित्रांनो, मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटनेचा राष्ट्रीय सं संचालक म्हणा. तर ड्रायव्हर लोकांचा, या अमित शहानी या सरकारने ड्रायव्हर लोकांचं भटक्या कुत्र्यांसारखं आयुष्य करून ठेवलेलं आहे. किंमतच ठेवलेली नाही या ड्रायव्हर लोकांची. जो देश चालवतोय, सगळ्यात मोठा टॅक्स भरणारा गाडीवाला आणि सगळ्यात मोठा देश चालवणारा हा ड्रायव्हर काय, तर ह्यांना कुत्र्यासारखी किंमतसुद्धा करायला तयार नाही आहे. जर ॲक्सिडेंट झाला, माणूस जर मेला, त्याला पोहोचवलं नाही तर दहा वर्षात शिक्षण, सात लाख रुपये दंड. ही खूप मोठी गोष्ट आहे. जर सात लाख रुपये ड्रायव्हरकडं असते तर त्यांनी गाडी घेतली नसती का स्वतःची, है ना? तर आज आपल्याला जो कायदा आलेला आहे, गा समजा त्या ड्रायव्हरनी त्या ॲक्सिडेंट झालेल्या माणसाला जर पोलीस स्टेशन दवाखान्यापर्यंत पोहोचवलं तर त्याची कमी शिक्षा, म्हणजे शिक्षा ही मान्यच आणि दंडसुद्धा. तरी आपण काय करतोय, आपण सगळे मिळून फक्त गुलामी करतोय आयुष्याची आणि सरकारची म्हणा, स्वतःची म्हणा. आपली बायका पोरं घरी सोडून येत आहे. कोणाची इच्छा नसती साहेब ॲक्सिडेंट करायची, कोणाचीच नसते, कुत्रंसुद्धा मारायची इच्छा नसते. तरीही ॲक्सिडेंट चुकून झालेला असतो, जाणून बुजून किंवा कोणा जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नाही, कोणाची दुश्मनी नसते आपली. एखाद्याच्या चुकीमुळे ॲक्सिडेंट होतात, माणसाचे जीव जातात, मान्य आहे, आम्ही त्याच्या त्या गोष्टीबद्दल मान्य आहे की जीव जातो त्याच्यामध्ये. ह्याचा अर्थ असा नाही आहे की त्याला ड्रायव्हर लोकांना मारावं. बरं, ह्याच्यात काय झालं आहे की ड्रायव्हरने ॲक्सिडेंट केलं त्याला दहा लाख रुपये आणि दहा वर्षाची शिक्षा. पण जी लोकं ज्यांच्या हातात कायदा घेत आहेत, ज्यांना आजपर्यंत असा माणूस दाखवा की ज्याला ड्रायव्हरला मारल्यानंतर, जीव मारल्यानंतर, म्हणजे जीव जासपर्यंत मारल्यानंतर त्याला शिक्षा झालेली, असा एखादा गावातला माणूस दाखवा कुठल्याही सिटीतला. बरं, बारक्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर मोठ्या गाडीवाल्यात चूक, मग ती चूक येऊन स्वतः मोटरसायकलवाला धडकू दे, नाही तर माणूस इकडं तिकडं मोबाईलवर बोलत फिरू दे, लक्षसुद्धा द्यायला तयार नसतात ही लोकं रोडवर आजूबाजूला मोबाईलच्या नादात बोलत असतील तर. ठीक आहे ना. आणि मी मेहरबानी करून ड्रायव्हर लोकांना विनंती करतो की मोबाईलचं बोलताना गाडी चालवू नका, कुठलाही नशापाणी करू नका, सगळ्यात महत्त्वाचं. आता काय झालं आहे, आता आपण हा ही क्लिप काढण्याचं खरं कारण असं आहे की तीन तारखेला रात्री बारा नंतर, तीन जानेवारी दोन हजार चोवीसला आपण रात्री बारा नंतर हा बंद पुकारतोय भारत, पूर्ण भारतात. तर त्यासाठी सहकार्य करा. आता नाही गुलामी आयुष्य, आता नाही केले तर गुलामीच करावे लागणार आयुष्यभर. कुणी वाली नाही आहे, कुठलाही राजकीय नेता तुमच्या कामाला येणार नाही, कुठलाही नेता तुमच्या कामाला येत नसतो, कुठलाही तुमचा दाजी, आम्हा, पा, तात्या, पा कोण असतील ना, ते कधी कामाला येत नाहीत. वेळ आली ना सगळे हातवर करून निघून जातात. माझ्याजवळ काय नाही, साहेबांनी सांगितलंय, पैशाची तडजोड, आयुष्य बरबाद, लहान लहान पोरं घरी असतात, मोठी पोरं घरी असतील, त्यांना त्यांच्या आयुष्याचं काय.
तर आता जर आपण ह्यावेळेस जर माघार घेतली तर काही खरं नाही, ठीक आहे ना. तर काय करावं, तीन सोमवार दिनांक, आता हे एक दुसरं नियोजन असं आहे की सोमवार दिनांक एक एक दोन हजार चोवीसला म्हणजे एक जानेवारीला, सोमवारी एक जानेवारीला पूर्ण भारतामध्ये, म्हणजे आता महाराष्ट्रात मी मराठीत बोलतोय याचा अर्थ आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी प्रत्येक मी निवेदन करतोय, प्रत्येक चालक मालक संघटना जेवढे गल्लीबोळात आहेत, रिक्षावाल्यांची संघटना आहे, त्यानंतर ट्रकवाल्यांची आहे, बसवाल्यांची आहे, सगळ्या गाडीवाल्यांच्या संघटना आहेत. तर मी सगळ्या संघटनांना ही निवेदन करतोय की सोमवार दिनांक एक एक दोन हजार चोवीसला तालुका प्लेसला जर तुम्ही असाल तर तुम्ही तिथं प्रांताला निवेदन द्यायचं ह्या कायद्याच्या विरोधात, आणि जिल्हा लेवलला असाल तर क कलेक्टरला हे निवेदन द्यायचं आहे तुम्ही की ह्या कायदा आम्हाला मान्य नाही, आणि आपापल्या संघटनेच्या ह्याच्यावर तुम्हाला निवेदन देता येईल लेटर पॅडवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर जिथं संघटना नसेल त्यांनी आमच्याशी कर कॉन्टॅक्ट करा, आम्ही तिथं तुम्हाला सहकार्य करू. आणि जैन चालक मालक संघटनेतर्फे तर भारत महाराष्ट्रात सगळीकडे निवेदन तर देण्यात येणार आहे, पण जास्तीत जास्त सोमवारी एकाच दिवशी जर आपण निवेदन देतोय तर कायद्यात काहीतरी फरक पडेल, नाही कायदा बंद करता येईल, ठीक आहे ना, जर निवेदन दिलं तर. कारण महाराष्ट्रामध्ये बावीस कोटी ड्रायव्हर आहेत, बावीस कोटी ड्रायव्हर लोकांनी कमीत कमी हे संघटना बनवणारे काही मूर्ख नाहीत अध्यक्ष, त्यांना घरी काम नाही असा प्रकार नाही आहे, त्यांना घरी काम आहे, ते समाजसेवा करण्यासाठी किंवा समाजाचा आपल्या फायदा व्हावं ह्यासाठी संघटना बनवतात, लोकांचं कल्याण व्हावं, त्यांना घरच्यांनी वळू सोडलेलं नसतं काय, तर ते संघटनेत सामील व्हा आणि आपापल्या संघटनेच्या काय अडचण असेल तर आम्हाला फोन करा, तो कुठल्याही संघटनेचा माणूस असो. आता ह्याच्यात मोठी संघटना बारकी संघटना हे काय करत बसूच नका, काय कोणाला काय अडचण असेल तर आम्हाला बिंदास फोन करा, आम्ही तुमच्या कुठल्याही भारतामध्ये कुठल्याही प्रकारच्या मदतीला उभं राहू. पोलीस स्टेशनचा त्रास, फायनान्सचा त्रास, आर टी ओचा त्रास, राजकीय नेत्यांचा त्रास, गुंडांचा त्रास, अरे राहिले काय शिल्लक तरी ठेवा काहीतरी, जिवंत राहू द्या आम्हाला, ठीक आहे ना. तर एक काम करा, नंबर घ्या नोट करून, की जेणेकरून आपल्याला कुठेही अडचण येत असेल तर आपण त्याला मदतीला उभं राहू. आणि मी सगळ्या संघटनांना विनंती करतो की कुठलीही संघटना असो, कुठल्याही संघटनेचा सभासद असो, मी हात जोडून विनंती करतो की सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करा, ठीक आहे मित्रांनो. तर हा नंबर घ्या, eight six double zero six eight seven nine two three. परत एकदा मराठीत सांगतो, शहाऐंशी डबल झिरो अडुसष्ट एकोणऐंशी तेवीस. आणि दुसरा एक नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी अडोतीस सत्त्याण्णव.
ठीक आहे मित्रांनो, ही क्लिप जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक ड्रायव्हरपर्यंत शेअर करा. तीन तारखेला कुठल्या परत रात्री घरी बारा वाजेपर्यंत पोहोचा. चार तारखेला आपल्याला रोडवर गाडी दिसली नाही पाहिजे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, ही गाडी ही ट्रक फक्त या ट्रकसाठी नाही आहे, सगळ्या गाड्यावाल्यांसाठी आहे. रिक्षापासनं बस बीस टेम्पो जेवढे गाड्या आहेत, मग खाजगी गाड्या, प्रवास करणारे परमिटवाल्या गाड्या आहेत, सगळ्यांनी बंद ठेवायच्यात. चार तारखेला कुठल्या परिस्थिती ह्या गाड्या बंद राहायला पाहिजेत, रोडवर दिसल्या नाही पाहिजे, नाही तर मग आयुष्यभर गुलामी. जेवढे प्रयत्न करायचे प्रत्येक संघटना करतेच आहे. आणि तुम्हाला मान्य नसेल तर सो अँड सो, मग काय होईल त्याची गॅरंटी नाही. आणि रोडवर दिसला तरी काय गॅरंटी होईल, काय होईल याची गॅरंटी नाही.